श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात कालभैरव देवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालाष्टमी साजरी केली जाते. कालाष्टमी तिथी महादेवांचे रुद्र अवतार असलेल्या कालभैरवांना समर्पित आहे. या दिवशी कालभैरव यांची विधिवत पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार जी लोक भगवान कालभैरवांची पूजा करतात त्याच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. याशिवाय भक्तांची वाईट शक्तींपासून मुक्ती होते आणि जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी बावीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच तेवीस नोव्हेंबरला संध्याकाळी सात वाजून छप्पन मिनिटांनी समाप्त होईल. आणि कालाष्टमीची पूजा ही नेहमी प्रदोष काळात केली जाते. त्यानुसार यंदा तेवीस नोव्हेंबर रोजी कालभैरव जयंती ही साजरी केली जाणार आहे. आणि यंदाची कालभैरव जयंती विशेष आहे, कारण या दिवशी ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि रवियोगाचे शुभ संयोग जुळून आले आहेत. आणि या शुभ संयोगामध्ये केलेल्या सर्व सेवांचा तसेच उपायांचा आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं.
आणि म्हणूनच आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी फक्त सकाळीच इथे कसा दिवा लावायचा, हा दिवा लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापेडा, शत्रुबाधा तर दूर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्यावर कालभैरवांची अखंड कृपाही होणार आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
भैरव म्हणजे भीतीचा पराभव करणारा किंवा भय जिंकणारा, म्हणून कालभैरवाच्या रूपाची पूजा केल्याने मृत्यूचे भय आणि सर्व प्रकारचे संकट दूर होतात. नारद पुराणात म्हटलं आहे की कालभैरवांची पूजा केल्याने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच एखादा व्यक्ती दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने ग्रस्त असेल तर त्या आजारापासून सुद्धा त्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. यावेळी भैरव अष्टमी शनिवारी आल्यामुळे आपल्याला कालभैरवांबरोबर शनिदेवांची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे, कारण शनिदेव हे महादेवांना आपले गुरु मानतात आणि जर आपण महादेवांची पूजा केली, सेवा केली तर त्यामुळे शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारे राहू, केती, केतू, शनी या ग्रहांचे अशुभ प्रभावसुद्धा कमी होण्यामध्ये मदतही मिळत असते.
या दिवशी मोहरीचे तेल, काळे कपडे, तळलेले अन्नपदार्थ, तूप, शूज, चप्पल, पितळेची भांडी तसेच यथाशक्तीप्रमाणे गरजू व्यक्तींना आपल्याला दान हे करायचं. असं केल्याने शारीरिक आणि मानसिक समस्या दूर होतात आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्त उठायचं, स्नान करायचे. स्नान केल्यानंतर तुम्हाला शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे. या दिवशी तुम्हाला व्रत करायचं आहे आणि आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला महादेवांची आणि कालभैरवांची पूजाही करायची. कालभैरवांना आपल्याला काळे तीळ, उडीद आणि मोहरीचं तेल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला मोहरीच्याच तेलाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आणि पूजा झाल्यानंतर आपल्याला आरतीही करायची आहे. तसेच आपल्याला कालभैरव अष्टकमचं पठणसुद्धा करायचं आहे. तसेच आपल्याला या दिवशी आवर्जून काळ्या कुत्र्याला गोड पोळीही खायला द्यायची आहे. मान्यतानुसार असं केल्याने आपल्याला केलेल्या पूजेचं, केलेल्या व्रताचं फारच त्वरित फळ हे प्राप्त होत असतं.
सकाळी देवपूजा करून झाली की लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. हा दिवा आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा म्हणजे कणकेचा. तर आपल्याला कणिक घट्ट मळायचं आहे, मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करायचा. आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला चार लांब वाती ह्या टाकायच्या, दोन वातींची एक वात करायची, अशा आपल्याला चार लांब वाती टाकायच्यात. अर्थात काय तर आपल्याला एक चौमुखी दिवा हा तयार करायचा आणि ह्या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला मोहरीचं तेल हे टाकायचं आहे. मोहरीचं तेल आपलं दुर्भाग्याला सौभाग्यामध्ये बदलू शकतं, म्हणूनच आपल्याला आवर्जून मोहरीचं तेलच ह्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकून एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हा चौमुखी दिवा जो आहे तो ठेवायचा आहे.
आता हा दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला अकरा काळे उडीद घ्यायचे आहेत आणि अकरा काळे तीळ घ्यायचे. जे उडीद आणि तीळ आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे. आता एक काळा उडीद आणि एक काळा तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि त्या तो काळा उडीद आणि काळा तीळ जो आहे तो आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. पुन्हा आपल्याला दुसरा काळा उडीद त्याचबरोबर काळे तीळ घ्यायचा आहे. ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा. आपल्या मनातली इच्छा बोलून ते दोन्ही वस्तू जे आहेत ते आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचे. अशा रीतीने आपल्याला अकरा वेळा मंत्राचा जप करायचा आहे. अकरा वेळा काळे तीळ आणि उडीद जे आहेत ते आपल्याला त्या दिव्यामध्ये आपल्या मनातली इच्छा बोलून टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरव अष्टकमचं पठण करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. कालभैरव अष्टकमचं पठण आपल्याला जोरात करायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, शत्रुबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे, संकट आहे, दोष आहे, शत्रुपीडा आहे ती दूर होण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर तुमच्या घराजवळ जर बेलाचं झाड असेल तर हा दिवा उचलून आपल्याला बेलाच्या झाडाजवळ नेऊन ठेवायचा आहे, कारण बेलाच्या झाडामध्ये साक्षात महादेवांचा निवास असतो. आता काही कारणास्तव तुमच्या इथे बेलाचं झाड नसेल तर तुम्हाला हा दिवा जो आहे तुमच्या घरामध्येच अग्नेय कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. आता जर तुम्ही हा दिवा तुमच्या घरामध्येच अग्नेय कोपऱ्यामध्ये लावला तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा तिकडनं उचलायचा आहे आणि एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, कीटक हा दिवा खातील. हे पण आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर कालभैरव प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, शत्रुबाधा आहे ती दूर होते आणि आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.